तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज एक असा व्हिडिओ तुमच्यासमोर आणत आहे ज्या व्हिडिओमध्ये संपूर्ण जिल्हे या ठिकाणी आपण कव्हर केलेले आहेत. नेमकी कोणत्या जिल्ह्यात काय परिस्थिती आहे, तिथं फिजिकल असेल किंवा कट ऑफच्या बाबतीत असेल तर संपूर्ण माहिती तुम्हाला या एकाच व्हिडिओमध्ये या ठिकाणी समजणार आहे. तर ओके, आपण सुरू करू सातारा या जिल्ह्यापासून. साताऱ्यामध्ये काय प्रक्रिया आहे सुरू, तर इथली जी नोंदणी प्रक्रिया आहे ती पूर्ण झालेली आहे आणि या ठिकाणी कट ऑफसुद्धा लागलेला आहे. तर कट ऑफ जो आपण घेतलेला आहे तो औंध हे एक पथक आहे सातारा जिल्ह्यातील. तर या ठिकाणी बघा कट ऑफ किती लागलेला आहे. तर या ठिकाणी पुरुषांचा जो कट ऑफ आहे हा 28 लागलेला आहे आणि महिलांसाठीचा जो कट ऑफ आहे हा या ठिकाणी 22 लागलेला आहे. बघा, प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक पथकामध्ये वेगवेगळे कट ऑफ आहेत. ज्या पथकामध्ये अर्ज कमी आहेत, जागा जास्त आहेत, त्या ठिकाणी कट ऑफ हा कमी असणार आहे. परंतु आपण एकच कट ऑफ या ठिकाणी घेतलेला आहे औंधमधला, तो आहे 28 पुरुष आणि 22 महिला. यानंतर पुढचा जिल्हा बघू आपण. हा सातारा जिल्हा झालेला आहे. या ठिकाणी बघा, ओके, सातारा जिल्हा झालेला आहे आपला. तर नांदेड जिल्हा आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये बघा या ठिकाणी नोंदणी प्रक्रिया ही चालू आहे. ओके, नोंदणी प्रक्रिया ही चालू आहे. तर याचं कारण काय आहे, तर जी नोंदणी प्रक्रिया सुरू होती त्यामध्ये त्यांनी काय केलेलं आहे, तर 10/9/2024 रोजी काय केलं की जे उमेदवार गैरहजर राहिले काहीतरी कारणामुळे, आरोग्याचं कारण असेल किंवा काही त्या दिवशी त्यांची काही एक्झाम असेल, दुसरी परीक्षा असेल, काही लोकांचे इंटरव्ह्यू असतील, तर असं जे काही महत्त्वाचं जर कारण असेल तर तुम्ही जर त्या ठिकाणी गैरहजर राहिले असाल तर 10/9/2024 या रोजी त्यांनी त्या उमेदवारांना पुन्हा बोलवलेलं आहे. त्या कारणामुळे ही जी प्रक्रिया आहे ही त्यांची थोडी डिले झालेली आहे, लांबलेली आहे. ओके, तर बघा नांदेड जिल्हा नोंदणी प्रक्रिया या ठिकाणी चालू आहे. ओके, गैरहजर उमेदवारांना त्यांनी पुन्हा बोलवलेलं आहे. त्या कारणामुळे पुढची अपडेट 1-2 दिवसामध्ये ते देतील कदाचित. ठीक आहे, पुढचा जिल्हा बघू आपण. पुढचा जिल्हा असणार आहे रत्नागिरी जिल्हा. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नोंदणी प्रक्रिया जी आहे ही पूर्ण झालेली आहे आणि यामध्ये जो पथक आहे हा पथक आहे अलोरे. अलोरे पथकामध्ये आपण जो कट ऑफ बघितलेला आहे तर तो आहे पुरुषांसाठी 15 आहे आणि महिलांसाठी इथं या ठिकाणी 16 आहे. तर ओके, अलोरे हा जो पथक आहे या अलोरे पथकामध्ये या ठिकाणी कट ऑफ जो लागलेला आहे तो 15 लागलेला आहे पुरुषांसाठी आणि 16 लागलेला आहे महिलांसाठी. ओके, ठीक आहे, पुढचा जिल्हा बघू आपण या ठिकाणी.
जळगाव नोंदणी प्रक्रिया काय झालेलं आहे, तर या ठिकाणी सुद्धा ही प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. पथक जे आहे आपलं, तर या ठिकाणी आपण जे पथक घेतलेलं आहे ते असणार आहे अळमनेर पथक आणि अळमनेर पथकाचा जो कट ऑफ असणार आहे तो कट ऑफ आपण या ठिकाणी बघू. तर या ठिकाणी पुरुषांचा जो कट ऑफ आहे हा 30 आहे आणि महिलांसाठीचा जो कट ऑफ आहे हा 24 आहे. कुठल्या पथकासाठी, तर अळमनेर पथकासाठी. हा पूर्ण जळगाव जिल्ह्याचा कट ऑफ नाही आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. प्रत्येक बाबतीमध्ये जो विषय आहे तो असा असणार आहे. या ठिकाणी रत्नागिरीचा हा कट ऑफ नाही आहे, हा अलोरे या ठिकाणचा कट ऑफ आहे 15 आणि 16. त्याचप्रमाणे जळगावचा जो जळगाव पथकामध्ये जे अळमनेर पथक आहे याचा जो कट ऑफ असणार आहे हा कट ऑफ आहे या ठिकाणी 30 आणि 24. ओके, पुढचा जिल्हा बघू आपण. चंद्रपूर जिल्हा आहे. चंद्रपूर जिल्ह्याची नोंदणी प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. ओके, आणि या ठिकाणचं जे पथक आहे ते पथक आपण चंद्रपूर पथक इथं घेतलेलं आहे. चंद्रपूर पथकामधला जो कट ऑफ आहे हा किती आहे त्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी 25 हा कट ऑफ पुरुषांसाठी आहे आणि महिलांसाठी हा कट ऑफ 30 आहे. कशासाठी, तर चंद्रपूर पथकासाठी. ओके, यामध्ये या जिल्ह्यामध्ये अजून काही पथक असतील त्यांचे कट ऑफ हे वेगवेगळे असतील. ओके, ठीक आहे. चंद्रपूर झालेलं आहे आपलं. चंद्रपूरनंतर पुढचा जिल्हा जो असणार आहे तो बघू आपण, यवतमाळ जिल्हा आहे. तर यवतमाळ जिल्ह्याची जी नोंदणी प्रक्रिया आहे ही सुद्धा पूर्ण झालेली आहे. ओके, परंतु यवतमाळ जिल्ह्याचा जो विषय आहे तो थांबलेला आहे कारण की या ठिकाणी त्यांनी 15/9/2024पर्यंत यांनी आक्षेप घेण्यासाठी तारीख दिली होती. जर तुमचे जे मार्क्स आहेत, तांत्रिकचे मार्क्स असतील किंवा रनिंगचे मार्क्स असतील किंवा गोळ्याचे मार्क्स असतील, तर तुम्हाला काही आक्षेप घ्यायचा असेल तर तो 15/9/2024पर्यंत तुम्ही घ्यायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं आणि त्या कारणामुळे ती जी प्रक्रिया आहे ती थांबलेली आहे. हळूहळू ती प्रक्रिया सुरू होईल आणि आपल्याला तो यवतमाळ जिल्ह्याचा सुद्धा कट ऑफ या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. परंतु सद्य परिस्थितीमध्ये यवतमाळ जिल्ह्याची जी नोंदणी प्रक्रिया आहे ती पूर्ण झालेली आहे आणि आता फक्त जे कट ऑफ आहे त्या कट ऑफची आपण वाट बघत आहे. ठीक आहे, ओके, पुढचा जिल्हा बघू या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्हा आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याची नोंदणी प्रक्रिया जी आहे ही पूर्ण झालेली आहे. कट ऑफ जो आहे हा आपण सावंतवाडीचा घेतलेला आहे. या ठिकाणी बघा सावंतवाडीचा कट ऑफ असणार आहे, सावंतवाडी पथक, आणि या ठिकाणी पुरुषांचा जो कट ऑफ आहे लागलेला आहे तो 16 आहे आणि महिलांचा जो कट ऑफ आहे या ठिकाणी महिलांचा सुद्धा कट ऑफ हा 16 आहे सावंतवाडी पथकासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. ओके, पुढचा जिल्हा बघू आपण, धुळे जिल्हा आहे. तर धुळे जिल्ह्याची जी नोंदणी प्रक्रिया आहे ही पूर्ण झालेली आहे या ठिकाणी.
ओके, धुळे जिल्ह्याची नोंदणी प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. धुळे जिल्हा आहे आणि यामध्ये जो कट ऑफ आहे हा पुरुषांचा जो कट ऑफ आहे धुळे पथक आहे, धुळे पथकामधला हा कट ऑफ असणार आहे. पुरुषांसाठी हा 30 लागलेला आहे आणि महिलांसाठी हा असणार आहे 26 लागलेला आहे. ओके, धुळे जिल्ह्यासंदर्भात आपण बोलतो आहे. धुळे जिल्ह्याची नोंदणी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. जवळपास सर्व जिल्ह्यांची नोंदणी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, परंतु काही जिल्ह्याची नोंदणी प्रक्रियासुद्धा अजून बाकी आहे, जसं की ठाणे आणि पालघर. बाकीसुद्धा काही जिल्हे आहेत त्यांच्या प्रक्रिया सध्याच्या परिस्थितीमध्ये थांबलेल्या.
तर ओके मित्रांनो, धुळे जिल्हा आपला झालेला आहे. धुळे जिल्हा नोंदणी प्रक्रिया, धुळे पथकाचा कट ऑफ जो आहे तो आपण बघितलेला आहे, पुरुष 30 आणि महिला 26. यानंतर आपण जिल्हा बघणार आहोत, तो जिल्हा आहे या ठिकाणी हिंगोली जिल्हा असणार आहे. हिंगोली जिल्ह्याची नोंदणी प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. हिंगोली पथकासाठी जो कट ऑफ असणार आहे तो कट ऑफ किती असणार आहे? हिंगोली पथकासाठी जो कट ऑफ आहे तो कट ऑफ आहे पुरुषांसाठी 30 आहे आणि महिलांसाठी या ठिकाणी 32 आहे. कट ऑफ इथं हाय गेलेला आहे. हिंगोली पथक आपण या ठिकाणी घेतलेला आहे, त्याचा हा कट ऑफ असणार आहे. ओके, हिंगोली जिल्ह्याची जी प्रक्रिया आहे तीसुद्धा या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. पुढचा जिल्हा बघू आपण. पुढचा जिल्हा आहे आपला अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्याची सुद्धा नोंदणी प्रक्रिया जी आहे ती पूर्ण झालेली आहे. ओके, प्रक्रिया पूर्ण झालेली आहे या ठिकाणी. आणि अमरावतीचा जर कट ऑफचा विचार केला आपण तर अमरावतीचा जो कट ऑफ आहे तो पुरुषांसाठी 26 आणि महिलांसाठी 24 या ठिकाणी लागलेला आहे कट ऑफ. तर या ठिकाणी बघा, अमरावती पुरुष 26 आहे आणि या ठिकाणी मी अचलपूर पथकाचा हा कट ऑफ असणार आहे, कारण की अमरावती पथकामध्ये मला तिथं जो कट ऑफ आहे हा माझ्या निदर्शनास आला नाही, त्या कारणामुळे मी या ठिकाणी अचलपूरचा कट ऑफ या ठिकाणी तुम्हाला सांगितलेला आहे महिलांच्या बाबतीत. ओके, तर ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. या ठिकाणी 24 मार्क्सवर कट ऑफ लागलेला आहे महिलांसाठी आणि 26 मार्क्सवर कट ऑफ लागलेला आहे पुरुषांसाठी. कुठल्या जिल्ह्याबाबत बोलतोय आपण तर अमरावती जिल्ह्याबाबत बोलतोय. ओके, ठीक आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा बघू आपण. पुढचा जिल्हा आहे बीड जिल्हा. बीड जिल्हा नोंदणी प्रक्रियासुद्धा पूर्ण झालेली आहे. कट ऑफ जो आहे हा कुठल्या पथकाचा कट ऑफ आपण घेतलेला आहे तर गेवराई हा एक तिथं पथक आहे. तर या पथकाचा जो कट ऑफ आहे तो कट ऑफ असणार आहे या ठिकाणी पुरुष 28 आणि महिला या ठिकाणी 24. बीड जिल्हा संदर्भात आपण या ठिकाणी हा कट ऑफ बघतोय गेवराई या पथकासाठी. ओके, बीड जिल्हा आणि गेवराई पथक आहे, त्यामध्ये पुरुष 28 आणि महिला 24. ओके, अशा प्रकारे कट ऑफ तिथं लागलेला आहे. पुढचा जिल्हा आहे धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा काय झालेलं आहे तर नोंदणी प्रक्रिया ही पूर्ण झालेली आहे. या ठिकाणी जो कट ऑफ आहे तो कट ऑफ धाराशिवचा आपण या ठिकाणी घेतलेला आहे. पथक धाराशिव आहे आणि या ठिकाणी बघा पुरुषांसाठी 26 मार्क्स आणि महिलांसाठी या ठिकाणी 18 मार्क्सचा हा कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे. धाराशिव जिल्हा पुरुष कट ऑफ आहे 26, महिला कट ऑफ आहे 18 आणि आपण जे पथक घेतलेलं आहे ते पथक आहे धाराशिव. ओके, यानंतर तुमचे काही प्रश्न असतील तर ते प्रश्नसुद्धा तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता. जर तुमच्या पथकामधलासुद्धा तुम्हाला कट ऑफ पाहिजे असला तरी तोसुद्धा आपण तुमच्यासाठी प्रोव्हाइड करणार आहोत, ही गोष्टसुद्धा लक्षात घ्या. ओके, याच व्हिडिओमध्ये जर आपण पूर्ण एका जिल्ह्याचे जर सर्व पथक जर घेतले असते तर हा व्हिडिओ खूप मोठा झाला असता, खूप लांब झाला असता. त्या कारणामुळे आपण प्रत्येक जिल्ह्याचा एक पथक घेऊन या ठिकाणी कट ऑफ तुम्हाला सांगितलेला आहे. तर तुमच्या जर काही प्रश्न असतील कुठल्या पथकामध्ये काय कट ऑफ आहे तर ते सुद्धा तुम्ही तुम्हाला सांगू शकतो, तुम्ही कमेंट्समध्ये तसं विचारू शकता. ओके, पुढचा जिल्हा आहे वाशिम जिल्हा आहे. वाशिम जिल्हा नोंदणी प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण झालेली आहे वाशिम जिल्ह्यासाठी आणि या ठिकाणी कट ऑफसुद्धा लागलेला आहे. आणि या ठिकाणी वाशिम पथकामधला आपण कट ऑफ या ठिकाणी घेतलेला आहे. तर वाशिम पथकामध्ये पुरुष 32 आणि महिला या ठिकाणी 22वर हा कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे. ओके, बघून घ्या, वाशिम जिल्हा नोंदणी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, कट ऑफ आहे पुरुषांसाठी 32 आणि महिलांसाठी 22. ओके, पुढचा जिल्हा बघू या ठिकाणी. पुढचा जिल्हा असणार आहे भंडारा जिल्हा. नोंदणी प्रक्रिया या ठिकाणी सुद्धा पूर्ण झालेली आहे. नोंदणी प्रक्रिया या ठिकाणी सुद्धा पूर्ण झालेली आहे आणि कट ऑफ जो आहे तो कट ऑफ लागलेला आहे. भंडारा पथकामधला आपण कट ऑफ या ठिकाणी बघतो आहे. तर भंडाऱ्यासाठी जो कट ऑफ लागलेला आहे तो पुरुषांसाठी 29 आणि महिलांसाठी या ठिकाणी 32 हा कट ऑफ लागलेला आहे. अत्यंत हाय कट ऑफ आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. या ठिकाणी आउट ऑफ 30 आणि या ठिकाणी आउट ऑफ 35 मार्क्स असे यांना मिळालेले आहेत. पुरुषांसाठी 29 आणि महिलांसाठी या ठिकाणी 32 कट ऑफ लागलेला आहे. भंडारा पथक आहे भंडारा जिल्ह्यातील. ओके, पुढचा जिल्हा बघू आपण, नंदुरबार जिल्हा आहे. तर नंदुरबार जिल्हा नोंदणी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, कट ऑफसुद्धा लागलेला आहे आणि आपण जो कट ऑफ घेतलेला आहे हा अक्कलकुवा पथकामधला हा कट ऑफ आहे. ओके, अक्कलकुवा या पथकामधला हा कट ऑफ असणार आहे. तर या ठिकाणी बघा 26 मार्क्स आहेत पुरुषांसाठी आणि 30 मार्क्स आहेत या ठिकाणी महिलांसाठी. एवढे ते 26 मार्क्सवर हा जो कट ऑफ आहे हा या ठिकाणी नंदुरबार जिल्ह्याचा अक्कलकुवा या पथकामधील कट ऑफ लागलेला आहे. याच ठिकाणी महिला 30 मार्क्सवर या ठिकाणी कट ऑफ महिलांचा सुद्धा या ठिकाणी लागलेला आहे. ओके, पुढचा जिल्हा बघू आपण, गडचिरोली जिल्हा आहे. या ठिकाणी काय आहे तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये नोंदणी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, परंतु या ठिकाणी पुढची अपडेट त्यांनी दिलेली नाही. फक्त प्राप्त गुण जे आहेत सर्व विद्यार्थ्यांना ते त्यांनी या ठिकाणी जाहीर केलेले आहेत. या ठिकाणी त्यांनी कट ऑफ वगैरे अशी काही सध्याच्या परिस्थितीमध्ये अपडेट नाही आहे, त्या कारणामुळे आपण या ठिकाणी तशी अपडेट दिलेली नाही आहे. अपडेट जर आली तर आपण ते सुद्धा देण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओके, त्यानंतर बघा रायगड जिल्हा आहे. रायगड जिल्हा नोंदणी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे या ठिकाणी आणि कट ऑफ जो आहे, कट ऑफ पथक आपण जे घेतलेलं आहे ते अलिबाग या ठिकाणचं हे पथक आहे आणि या ठिकाणी पुरुष उमेदवार 27 कट ऑफ लागलेला आहे आणि महिला उमेदवार हा 22 कट ऑफ लागलेला आहे. रायगड जिल्ह्याचा विषय आहे, रायगड जिल्हा, त्यानंतर अलिबाग हे पथक आणि पुरुष 27 आणि महिला 22 मार्क्सवर कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे. ओके, त्यानंतर लातूर जिल्हा नोंदणी प्रक्रिया काय झालेला आहे, तर लातूर जिल्हा नोंदणी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आपण जे पथक घेतलेलं आहे ते लातूर पथक आहे आणि याचा जो कट ऑफ आहे हा कट ऑफ आहे 26 पुरुषांसाठी आणि महिलांसाठी या ठिकाणी माझ्याकडे ते माहिती उपलब्ध नव्हती, त्या कारणामुळे या ठिकाणी महिलांसाठीचा जो कट ऑफ आहे तो या ठिकाणी मी सांगितलेला नाही आहे. परंतु माहिती झाल्यानंतर किंवा आपल्यापर्यंत ते जे PDF आहे ते ओपन झाल्यानंतर तोसुद्धा आपण या ठिकाणी कट ऑफ सांगणार आहोत. तर लातूर जिल्ह्याचा विषय आहे. लातूर जिल्हा नोंदणी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. पथक जे आहे ते लातूर आहे. या ठिकाणी कट ऑफ 26 आहे पुरुषांसाठी आणि महिलांसाठीचा कट ऑफ सध्या परिस्थितीमध्ये आपल्याला या ठिकाणी माहिती नाही आहे. ओके, त्यानंतर पुढचा जिल्हा बघू आपण. पुणे जिल्हा आहे. पुणे जिल्ह्याची जी नोंदणी प्रक्रिया आहे तीसुद्धा पूर्ण झालेली आहे. खूप मोठा जिल्हा आहे, खूप जास्त जागा होत्या या ठिकाणी आणि उमेदवारसुद्धा भरपूर होते या ठिकाणी. तर आपण जो कट ऑफ घेतलेला आहे हा कट ऑफ आहे बारामती या ठिकाणचा. तर बारामतीमध्ये काय आहे परिस्थिती बघा. या ठिकाणी पुरुषांसाठी जो कट ऑफ लागलेला आहे हा 20 कट ऑफ लागलेला आहे, कमी आहे या ठिकाणी कट ऑफ आणि महिलांसाठी सुद्धा या ठिकाणी कमी कट ऑफ आहे, 18 फक्त कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे. पुणे जिल्हा आहे, नोंदणी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि कट ऑफ जो आहे बारामतीचा आपण या ठिकाणी घेतलेला आहे. पथक पुरुष आहे 20 मार्क्स आणि महिला आहेत 18 मार्क्स. ओके, या ठिकाणी कट ऑफ हा लो लागलेला आहे. पुढचा जिल्हा आहे सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये नोंदणी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, कट ऑफ लागलेला आहे. कट ऑफचं जे पथक आहे आपण या ठिकाणी कुठलं पथक घेतलेलं आहे तर विटा हे पथक घेतलेलं आहे. विटा या पथकामध्ये पुरुष उमेदवार 17 मार्क्सवर कट ऑफ लागलेला आहे आणि महिला उमेदवार या ठिकाणी 16 मार्क्सवर कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे. बघा, जिल्हा सांगली आहे, आपण पथक घेतलेला आहे विटा, पुरुष उमेदवार 17 आणि महिला उमेदवार 16वर या ठिकाणी कट ऑफ लागलेला आहे. पुढचा जिल्हा बघू आपण या ठिकाणी कुठला आहे, तर पुढचा जिल्हा असणार आहे नाशिक. तर नाशिक जिल्ह्यामध्ये काय प्रक्रिया आहे, तर नाशिक जिल्ह्यामध्ये नोंदणी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, कट ऑफसुद्धा लागलेला आहे आणि आपण जो कट ऑफ घेतलेला आहे हा नाशिक पथकाचा जो कट ऑफ आहे तो घेतलेला आहे. तर या ठिकाणी बघा, पुरुष उमेदवार 23 मार्क्स कट ऑफ लागलेला आहे आणि महिला उमेदवार 18 मार्क्ससाठी कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे. आणि दुसरा एक विषय महत्त्वाचा तुम्हाला सांगायचा आहे, व्हिडिओच्या शेवटी मी सांगणार आहे तो विषय, परंतु तुम्हाला सध्या सांगतो की जी वेटिंग लिस्ट आहे तर वेटिंग लिस्टच्या बाबतीत असा विषय आहे की जास्तीत जास्त 1 किंवा 2 मार्काची इथं मार्जिन असणार आहे. जर कट ऑफ तुमचा 30 मार्क्सवर लागलेला असेल तर जास्तीत जास्त 28पर्यंत ते कट ऑफ 28पर्यंतच फक्त ते 28 मार्क्सपर्यंतच वेटिंग राहणार आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. शेवटच्या स्लाईडमध्ये तुमचा तो विषयसुद्धा क्लिअर होऊन जाईल. ओके, नाशिक जिल्हा आपण या ठिकाणी बघितलेला आहे. नाशिक जिल्हा नोंदणी प्रक्रिया पूर्ण आहे. नाशिक पथक आहे, या ठिकाणी पुरुष आहे 23 आणि महिला आहे 18. ओके, त्यानंतर बघा कोल्हापूर जिल्हा आहे. कोल्हापूर जिल्ह्याची परिस्थिती काय आहे तर हे जो थोडा ओके, कोल्हापूर जिल्हा शारीरिक पात्रता, ओके, अजूनही शारीरिक पात्रताच बाकी आहे. तर या ठिकाणी शारीरिक पात्रता कधी होणार आहे तर 24/9/2024 ते 26/9/2024 पर्यंत ही शारीरिक पात्रता असणार आहे. कोणत्या जिल्ह्यासाठी तर आपण कोल्हापूर जिल्ह्यासाठी बघतोय. बाकीच्या जिल्ह्याचे आपण सर्व कट ऑफ बघितले, परंतु कोल्हापूर जिल्ह्याची अजून फिजिकलच बाकी आहे. या ठिकाणी बघा 24/9/2024 ते 26/9/2024 पर्यंत ही फिजिकल होणार आहे. आणि या ठिकाणी बघा 1163 या ठिकाणी महिला असणार आहेत फिजिकल देण्यासाठी आणि या ठिकाणी 8000 पुरुष असणार आहेत जवळपास. ओके, तर एवढी संख्या या ठिकाणी उमेदवारांची असणार आहे. तर या ठिकाणी सुद्धा जो महिलांचा कट ऑफ असणार आहे हा महिलांचा कट ऑफ या ठिकाणी कमी असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. पुरुषांचा कट ऑफ तरी या ठिकाणी 26च्या वर जाईल, कारण की 8000 पुरुष आहेत आणि जागा अजून आपल्याला लक्षात नाही आहे सध्या जागा, परंतु जागा कोल्हापूरला चांगल्या आहेत. आणि या ठिकाणी बघा हा महिलांचा जो विषय आहे तर महिलांचा विषय यासाठी की या 1163मधले 500 महिला हे पात्रच होत नाहीत या ठिकाणी बघा रनिंगमध्ये आणि गोळ्यामध्ये भरपूर महिला अबसेंट असतात आणि भरपूर उमेदवारसुद्धा अबसेंट असतात आणि त्यानंतर पात्रसुद्धा होत नाहीत आणि काही उमेदवार असे असतात की ते होमगार्डमध्ये जॉईनसुद्धा करत नाही आहेत. आत्ता सध्याच्या परिस्थितीमध्ये परिस्थिती अशी आहे की होमगार्डसाठी सिलेक्शन झालेलं आहे. आपल्याच चॅनलवर भरपूर कमेंट्स असतात की आमचं सिलेक्शन झालेलं आहे परंतु जायचं की नाही हा आमचा विचार सुरू आहे. तर हा अशी परिस्थिती आहे. त्या कारणामुळे वेटिंगवर जे विद्यार्थी असतील ते सुद्धा या ठिकाणी लागू शकतात. त्याचबरोबर आता पोलीस भरतीसुद्धा येणार आहे पुन्हा 9000 जागेची आणि त्याचबरोबर वनरक्षकची सुद्धा ॲड मोठी येणार आहे. त्या कारणामुळे विद्यार्थ्यांना ही गोष्ट माहिती असेल कदाचित किंवा माहिती नसेलही, परंतु त्या कारणामुळे ते होमगार्डकडे थोडंसं दुर्लक्ष करतात. परंतु मला असं वाटतं की तुम्ही या ठिकाणी होमगार्डसाठी दुर्लक्ष करू नये. होमगार्ड चालून आलेली संधी आहे, जॉईन करून घ्या, पुढचं पुढे बघून घेऊ आपण. सिलेक्शन झालं कुठल्या ठिकाणी तर हे ॲटोमॅटिक आपल्याला सोडता येतं, त्या कारणामुळे जॉईन करा. ओके, पुढचा जिल्हा बघू आपण. या ठिकाणी बघा कोल्हापूर जिल्ह्याचा विषय आपण बघितलेला आहे की याची जे फिजिकल आहे हे फिजिकलच या ठिकाणी अजून बाकी आहे. ओके, त्या कारणामुळे कट ऑफचा या ठिकाणी विषय सध्याच्या परिस्थितीमध्ये येत नाही. परंतु एक गोष्ट महत्त्वाची आहे की महिलांचा कट ऑफ या ठिकाणी कमी येऊ शकतो. ओके, पुढचा जिल्हा बघू. वर्धा जिल्हा आहे. वर्धा जिल्ह्याची जी नोंदणी प्रक्रिया आहे हे या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. ओके, आणि या ठिकाणी आपण जो कट ऑफ घेतलेला आहे हा आर्वी पथक आहे, वर्धा जिल्ह्यातील आर्वी पथक आहे आणि या ठिकाणचा जो कट ऑफ आहे हा आपण घेतलेला आहे. या ठिकाणी पुरुषांचा जो कट ऑफ आहे हा कट ऑफ लागलेला आहे 26 मार्क्स आणि महिलांचा कट ऑफ सध्या आपल्याकडे उपलब्ध नाही आहे, त्या कारणामुळे आपण तो विषय सांगत नाही आहे. पुरुषांच्या बाबतीत आपण सांगतोय की पुरुषांच्या बाबतीत 26 कट ऑफ लागलेला आहे. कुठल्या पथकामध्ये? आर्वी पथकामध्ये. कोणत्या जिल्ह्यामध्ये? तर वर्धा जिल्ह्यामध्ये. ओके, नोंदणी प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. पुढचा विषय बघू आपण.
छत्रपती संभाजीनगरचा विषय सुरू आहे, तर छत्रपती संभाजीनगरची प्रक्रिया या ठिकाणी सुरू आहे. ओके, प्रक्रिया सुरू आहे, प्रक्रिया अजून पूर्ण झालेली नाही आहे, संपलेली नाही आहे. शारीरिक पात्रता चाचणी जी आहे ती सुरू आहे. ओके, अच्छा सुरू आहे म्हणजे अच्छा 26/9/2024पर्यंत ही पात्रता हे जे फिजिकल आहे हे सुरू असणार आहे. ओके, 20/8/2024 ते 26/9/2024पर्यंत फिजिकल राहणार आहे छत्रपती संभाजीनगरच्या बाबतीत. ओके, जिल्ह्याच्या बाबतीत. या ठिकाणी जागा किती आहे तर बघा या ठिकाणी जागासुद्धा आपण मेन्शन केलेल्या आहेत. तर जागा या ठिकाणी 184 जागा आहेत. ओके, महिलांसाठी 184 जागा महिलांसाठी आहेत आणि 282 जागा ह्या पुरुषासाठी आहेत. ओके, ह्या 184 जागा महिलांसाठी आहेत आणि ह्या 282 जागा पुरुषांसाठी आहेत. तर भरपूर जागा आहेत, त्या कारणामुळे फिजिकल थोडं चांगलं द्या आणि पात्र व्हा, म्हणजे पात्र झाल्यानंतर कट ऑफ लागण्याचे चान्सेस आपल्याकडे जास्त असतात, खास करून महिलांच्या बाबतीत. ओके, ठीक आहे. संभाजीनगरची जेव्हा अपडेट येईल पुढची कट ऑफची ते सुद्धा आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओके, पुढचा विषय बघू आपण, पुढचा जिल्हा बघू. नागपूर जिल्हा आहे. नागपूर जिल्ह्यासाठी भरपूर कमेंट्स असतात आपल्याजवळ. तर नागपूर जिल्हा नोंदणी प्रक्रिया ही पूर्ण झालेली आहे. 2/9/2024 ते 5/9/2024 दरम्यान हे जे फिजिकल आहे हे पूर्ण झालेलं आहे. आणि या ठिकाणी अजून पुढची जी अपडेट आहे ही अजून पुढील अपडेट या ठिकाणी त्यांनी दिलेली नाही आहे. ओके, तर त्या कारणामुळे अपडेटची आपण वाट बघू. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्याची सुद्धा एक विषय असा आहे की सोलापूर जिल्ह्याची ॲड अजून निघालेली नाही आहे. भरपूर साऱ्या कमेंट्स असतात, परंतु सध्याच्या परिस्थितीमध्ये गणेशोत्सव असेल, नवरात्र असेल, तर सध्या एवढ्या लवकर ॲड येणार नाही. येऊ पण शकते, कारण की पालघर आणि ठाणेची फिजिकल अजून बाकी आहे व्हायची. त्या कारणामुळे आपण वाट बघू. सोलापूरची जेव्हा ॲड येईल तेव्हा ते सुद्धा अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर ओके, या ठिकाणी बघा नागपूर जिल्हा नोंदणी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, फिजिकल पूर्ण झालेलं आहे, परंतु पुढील अपडेट अजून आलेली नाही आहे. या ठिकाणी जागा भरपूर आहेत, 892 जागा या ठिकाणी आहेत. कुठल्या जिल्ह्यासाठी तर नागपूर जिल्ह्यासाठी. ओके, पुढचा जिल्हा काय आहे बघू आपण. जालना जिल्हा नोंदणी प्रक्रिया. ओके, जालना जिल्हा आहे. जालना जिल्ह्यासाठी नोंदणी प्रक्रिया जी आहे या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. कट ऑफ जो आपण घेतलेला आहे तो जालना पथकचा कट ऑफ घेतलेला आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी बघा जालना पथकसाठी पुरुष कट ऑफ लागलेला आहे 28 आणि महिला कट ऑफ जो आहे तो लागलेला आहे जवळपास 30 मार्कांचा. त्या कारणामुळे कट ऑफ हाय आहे या ठिकाणी, ही सुद्धा गोष्ट लक्षात घ्या. जालना जिल्हा आहे, जालना पथक आहे, पुरुष उमेदवार 28 मार्क्स आणि महिला उमेदवार या ठिकाणी 30 मार्क्सचा या ठिकाणी कट ऑफ लागलेला आहे. तर अकोला जिल्हा आहे. अकोला जिल्हा नोंदणी प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण झालेली आहे, कट ऑफसुद्धा लागलेला आहे. अकोला पथकाचा आपण कट ऑफ या ठिकाणी घेतलेला आहे. तर पुरुष कट ऑफ लागलेला आहे 28 आणि महिला कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे 28. सारखाच कट ऑफ आहे 28 28. ओके, त्या कारणामुळे कॉम्पिटिशन या ठिकाणी सुद्धा जास्त असेल. ओके, अकोला जिल्हा आपण बघितला, 28 28 कट ऑफ एवढा तुम्ही लक्षात घ्या अकोला पथकासाठी. ओके, त्यानंतर बघा अहमदनगर जिल्हा आहे, नोंदणी प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. अहमदनगर जिल्हा नोंदणी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. या ठिकाणी फक्त उमेदवारांचे प्राप्त गुण दिलेले आहेत, किती उमेदवारांना किती मार्क्स मिळालेले आहेत, परंतु पुढील अपडेट अजून त्यांनी दिलेली नाही. पुढील अपडेट जेव्हा येईल तेव्हा आपण आपल्या चॅनलवरती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओके, अहमदनगर जिल्हा पुढील अपडेट नाही आहे, फक्त प्राप्त गुण दिलेले आहेत, एवढी गोष्ट लक्षात घ्या. ओके, पुढचा जिल्हा असणार आहे बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्हा नोंदणी प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण झालेली आहे, प्राप्त गुण दिलेले आहेत. ओके, या ठिकाणी सुद्धा प्राप्त गुण दिलेले आहेत, पुढील अपडेट या ठिकाणी नाही आहे. ओके, त्या कारणामुळे हा सुद्धा विषय आपण अपडेट आल्यानंतर आपल्या चॅनलवर याची अपडेट देणार आहोत, ही गोष्ट लक्षात घ्या. बुलढाणा जिल्हा प्राप्त गुण दिलेले आहेत, अपडेट पुढची नाही आहे. ओके, त्यानंतर बघू आपण पुढचा जिल्हा मुंबई. नोंदणी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि या ठिकाणी 321 उमेदवार या ठिकाणी पात्र झालेले आहेत. ओके, मुंबईचा विषय आहे, मुंबईमध्ये जी प्रक्रिया आहे ती पूर्ण झालेली आहे आणि 321 उमेदवार या ठिकाणी फक्त पात्र झालेले आहेत. त्या कारणामुळे इथं किती जागा आहेत सध्या माझ्या लक्षात नाही आहे, परंतु या ठिकाणी जर जागा 400 जागा जरी असल्या तरी या ठिकाणी सर्वचे सर्व उमेदवार हे सिलेक्ट होणार आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या, कारण की 321 उमेदवार या ठिकाणी फक्त पात्र झालेले आहेत. पुढील अपडेट त्यांनी दिलेली नाही आहे. पुढील अपडेट जेव्हा येईल तेव्हा आपण तीसुद्धा आपल्या चॅनलवर देण्याचा इथं प्रयत्न करणार आहोत. ओके, त्यानंतर पुढचा जिल्हा ठाणे आणि पालघर जिल्हा ची जी अपडेट आहे ही बघा. ठाणे आणि पालघर जिल्ह्यासाठी जी अपडेट आहे ती असणार आहे ठाणे पालघर जिल्हा अपडेट. तर याची जी शारीरिक पात्रता चाचणी आहे 23/9/2024 ते 26/9/2024 दरम्यान हे जे फिजिकल आहे हे या ठिकाणी होणार आहे. ठाणे जिल्ह्याचं जे फिजिकल, ठाणे आणि पालघर संयुक्तिक ॲड होती आणि त्यांचं जे फिजिकल आहे हे सुद्धा संयुक्तिकच असणार आहे आणि ग्राउंडसुद्धा त्या ठिकाणी एकच असणार आहे, ही गोष्टसुद्धा लक्षात घ्या. त्या ठिकाणी आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. पुरुष उमेदवार, महिला उमेदवार त्यांनी या ठिकाणी वेगवेगळे केलेले आहेत. वेगवेगळे जिल्हे, ठाणे जिल्ह्याचे वेगळे उमेदवार, पालघर जिल्ह्याचे वेगळे उमेदवार, महिला उमेदवार वेगळे आणि पुरुष उमेदवार वेगळ्या, असं ते आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही एकदा चेक करून घ्या. पुन्हा एकदा ठाणे जिल्ह्याचे जे काही उमेदवार असतील, ठाणे पालघर याची जी फिजिकल होणार आहे ही 23/9/2024 ते 26/9/2024 दरम्यान होणार आहे. तुम्हाला आत्ता जर माहीत पडलं असेल तर तुम्ही होमगार्ड पेजवर जा आणि त्या ठिकाणी आपला जिल्हा क्लिक करा, त्या ठिकाणी सर्व डिटेल माहिती तुमच्यासमोर येऊन जाईल. ओके, त्यानंतर पुढचा जिल्हा बघू आपण. ओके, जिल्हे संपलेले आहेत जवळपास आपले. आता अजून कुठला जिल्हा जर सुटला असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये मला सांगू शकता, आपण त्या जिल्ह्याची सुद्धा अपडेट देण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु मला असं वाटत नाही की जिल्हा कुठला या ठिकाणी सुटलेला असेल, परंतु तुम्ही लक्षात असू द्या.
सातारा, ओके, बघितलेला आहे आपण साताराचा विषय. बघा या ठिकाणी आपण जो मगाशी सांगितलेला विषय आहे, प्रतीक्षा यादी ही जास्तीत जास्त किती मार्क्स, तर फक्त 2 मार्क्सने हे खालीवर जाऊ शकते, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, किती मार्क्सने जाऊ शकते, तर फक्त 2 मार्क्सने या ठिकाणी ही खालीवर जाऊ शकते, कारण की जो कट ऑफ आहे प्रतीक्षा यादी ही जास्तीत जास्त 2 मार्कांनी कमी येणार आहे. जर एखाद्या पथकाचा कट ऑफ 28 असेल तर जास्तीत जास्त 28 किंवा 27 किंवा 26 एवढाच फक्त हा कट ऑफ, एवढंच फक्त आपण वेटिंग लिस्टचा विचार करू शकतो. बघा भरपूर कमेंट्स होत्या की वेटिंग लिस्टला नंबर लागेल का, वेटिंग लिस्टमध्ये नाव आलेलं आहे. तर मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की जर समजा <clears throat> एखाद्या पथकाचा कट ऑफ हा 28 असेल तर त्या ठिकाणी 28 मार्क्स ज्या उमेदवाराला असतील तो उमेदवार त्यांनी घेतलेला आहे आणि 28 मार्क्स असणारा दुसरा उमेदवार आहे त्यांनी वेटिंगमध्ये ठेवलेला आहे. ओके, या ठिकाणी वयाचा त्यांनी विचार केलेला असेल म्हणून त्यांनी तसं केलेलं असेल, परंतु 28 मार्क्स घेतलेला उमेदवार सिलेक्ट झालेला आहे आणि वेटिंगवर सुद्धा 28 मार्क्स असणारा उमेदवार या ठिकाणी आहे. बऱ्याच ठिकाणी असं मला दिसलेलं आहे. तर म्हणून तुम्हाला मी सांगतोय की वेटिंग लिस्ट जी आहे ही जास्तीत जास्त 2 मार्क्सचा या ठिकाणी फरक असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. 28 किंवा 27 किंवा 26 जास्तीत जास्त. समजा 28वर जर कट ऑफ लागलेला असेल या ठिकाणी, 28वर या ठिकाणी जर कट ऑफ लागलेला असेल, 28 मार्क्सचा कॅन्डिडेट त्यांनी घेतलेला असेल तर जास्तीत जास्त लिस्ट किती खाली येऊ शकते वेटिंगवाल्याची, तर 27 किंवा 26, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. ओके, हे सर्व जिल्हे तुमच्यासमोर आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून ठेवलेले आहेत आणि यामध्ये एखादा जिल्हा जर सुटलेला असेल तर तुम्ही तो निदर्शनास माझ्या आणून द्या, कमेंट्समध्ये तसं सांगा की हा जिल्हा सुटलेला आहे, त्या जिल्ह्याची सुद्धा माहिती आपण तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओके, thank you, धन्यवाद.